सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस अहिल्यानगर जिल्ह्यातील अवैध कत्तलखान्यांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. सदर आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग, पोलीस अंमलदार यांचे पथक तयार करून सदर पथकास अहिल्यानगर जिल्ह्यातील गोवंशीय जनावरांची कत्तल करणाऱ्या ठिकाणाची आणि अवैध कत्तलखान्यांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत पथकास सूचना आणि मार्गदर्शन करून पथक रवाना केले होते. दिनांक 20 डिसेंबरला पहाटे नमूद पथक सोनई पोलीस ठाणे हद्दीमध्ये अवैध धंद्यांची माहिती काढत असताना पथकास चांदा गावामध्ये मच्छीजवळ इसम उबेद आबुजा शेख आणि गौस मोबिन कुरेशी हे गोवंशीय जातीचे जिवंत जनावरे कत्तल करण्याच्या उद्देशानं विना चारा पाण्याची बांधून ठेवले असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने चांदा गावात जाऊन खात्री करता मच्छीजवळ गोवंशीय जनावरे बांधलेली दिसली. तेव्हा सदर ठिकाणी छापा टाकण्याकरता जात असताना त्यांना पोलिसांची चाहूल लागताच ते तिथून पळून गेले आहे. पळून गेलेल्या इसमांबाबत तेथे असलेल्या लोकांकडे विचारपूस करता त्यांनी त्यांची नावं उबेद आबुजा शेख आणि गौस मोबिन कुरेशी असे असल्याचे सांगितले. सदर ठिकाणाहून 10 गोवंशीय जिवंत जनावरे असा एकूण 2,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. पळून गेलेल्या आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सोनई पोलीस स्टेशन करत आहेत.